सगळ्यांना याच्यासाठी विशेष प्रयत्न करा. आणि काही काहींची तर मानसिक स्थिती सुद्धा कशी होती, काही काहींची मानसिक स्थिती तर अशी होती की काय करायचं काय नाही, जगायचं का नाही जगायचं, अशा मेंटॅलिटीमध्ये सुद्धा जे काही दुःख होतं त्या दुःखातून बाहेर यायला लागली. हळूहळू तिचा कॉन्फिडन्स वाढायला लागला की त्या दुःखातून कॉन्फिडन्स वाढायला लागला की त्या दुःखातून बाहेर येणं, कॉन्फिडन्स वाढणे आणि आता मी पण काहीतरी करू शकते. मग त्याच्यासाठी संघ होणे, CLF म्हणजे प्रभाग संघ होणे, CLF म्हणजे प्रभाग संघ होणे, एवढंच आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये आता सध्या 13 FPO तयार झालेले आहेत बचत गटांचे. FPO म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी. बचत गटांचे नुसतं जे बचत गट बचत गट म्हणून समजलं जात होतं, आता सध्या जर त्यांची सुरुवात आहे. FPC आपले तयार झालेले आहेत. पुढच्या 1 ते 2 वर्षामध्ये या बचत गट आणि FPO यांची जी प्रोग्रेस आहे ती सगळ्यांना दिसेल. तर ती स्टेज येण्यासाठी सगळ्यांनी मन लावून प्रयत्न करायचा आहे. उमेदची अख्खी टीम तुमच्या प्रत्येक तुमच्या एका शब्दाच्यासाठी 10 पावलं पुढे येईल एवढी मी ग्वाही नक्की देतो तुम्हाला. आणि 2 वर्षानंतर आपली परिस्थिती म्हणजे बचत गट न म्हणता FPO आपले आलेले आहेत आणि FPOचं काहीतरी काम होते, असं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. त्याच्यासाठी DRDOची पूर्ण टीम तुमच्या मदतीला आहे. तुम्हाला त्याच्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आपले CO साहेब गुलाबरावजी खरात सर हे आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहेत, पण त्या अगोदर मला सरांबद्दल थोडंसं
आणि केंद्रीय राज्यमंत्री आयुष स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री आरोग्य व कुटुंब कल्याण भारत सरकार माननीय नामदार श्री प्रतापराव जाधव सर, या विभागाचे आमदार माननीय संजय भाऊ गायकवाड साहेब, आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी आदरणीय किरण पाटील साहेब, माझे सर्व सहकारी, समोर बसलेले माझे पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे या उमेदच्या माध्यमातून आयोजित केलेल्या राजमाता उत्सवासाठी विभागातून माझे 5 जिल्ह्यांमधून उपस्थित असलेले सर्व माझ्या महिला भगिनी आणि मित्रांनो, खरं तर मध्ये कोरोनाच्या काळामध्ये 2-3 हा कार्यक्रम झाला नाही, परंतु यावर्षी आपल्या जिल्ह्याला विभागीय महोत्सव सादर करण्याचं एक भाग्य लाभलेलं आहे असं मला वाटतं. आणि या जिजाऊंच्या भूमीमध्ये मला या गोष्टीचा आनंद झालेला आहे की आपण 5 जिल्ह्याचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहात आणि आपण जे काही उत्पादनं बनवता, जे काही उत्पादनं आपण बनवलेले त्याचं सुंदरसं असं प्रदर्शन आणि विक्री या माध्यमातून होणार आहे. या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी आपलं सर्वांचं स्वागत करतो.
मित्रांनो, आता इथं आकडेवारी वाचण्यासारखी परिस्थिती नाही, कारण हा काही कुठल्या कर्मचाऱ्यांचा किंवा अधिकाऱ्यांचा मेळावा नाही, तर हा एक बचत गटांचा मेळावा आहे. मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करणारच आहे, तरी देखील मी सांगतो की बुलढाणा जिल्ह्यामध्ये यावर्षी 98,897 महिलांना आपल्याला लखपती बनवायचं टार्गेट दिलेलं होतं. 98,857 आणि आत्तापर्यंत आपण 94,179 एवढ्या महिलांना, म्हणजे 95.27% महिलांना आपण लखपती बनवण्याचं जिल्ह्याने एक चांगलं काम केलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये आपल्याला आणखी नवीन बचत गट स्थापन करायचे होते 1750, त्याच्या अगेन्स्ट आपण 3030 म्हणजे 173% काम केलेलं आहे. अशा पद्धतीचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम उमेदच्या माध्यमातून माझे सर्व ग्राम पातळीचे, क्लस्टर लेवलचे, जिल्हा लेवलचे सर्व अधिकारी करतायत आणि त्याला माझ्या भगिनी यांनी देखील चांगल्या पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल मी माझ्या सर्व बहिणींचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करतो. आता नागरिकांसाठी माझी विनंती राहील की आपण ज्यावेळेस स्टॉलवर जाल तर सर्वांनी कमीत कमी काहीतरी वस्तू खरेदी केल्याशिवाय जायचं नाही. फक्त चक्कर मारला, बघितलं काय काय असं न करता सर्वांनी प्रत्येकाने काही ना काही खरेदी करा, कारण ह्या महिला अमरावती, अकोला, यवतमाळ अशा विविध ठिकाणाहून आलेल्या आहेत, त्या इथं मुक्कामाला आलेल्या आहेत, आणखी 5 दिवस आपल्यामध्ये राहणार आहेत. त्यांना एक सौम्याची वागणूक आपण सर्वांनी द्यायची आहे, त्यांना जी काही मदत पाहिजे ती मदत आपण करायची आहे की जेणेकरून आपल्या जिल्ह्याबद्दल अत्यंत चांगली प्रतिमा निर्माण होईल आणि बुलढाणामध्ये यायला सर्वांना एक अधिक एक आनंद वाटेल की बाबा आमची राहण्याची सोय, जेवणाची सोय आणि इथल्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला जी वागणूक दिली ती फार प्रेमाची होती. अशा पद्धतीची भावना सर्व महिलांमध्ये झाली पाहिजे. अशा पद्धतीचं मी एक आव्हान सर्वांना करतो. अधिक काही बोलणार नाही. सर्वांना एक कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर. स्त्री मनाची विशालता कळायला मन विशाल असावं लागतं. डबक्यात राहून सागर दिसत नसतो, त्यासाठी संघर्ष करत करत बाहेर यावं लागतं. अतिशय मौलिकपणे मार्गदर्शन करून आमच्या महिलांना तुम्ही एक स्थान दिलं, अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो. यानंतर आणि बुलढाणा जिल्हा जिल्हाधिकारी यांचं नाव आहे. या उमेद प्रकल्पाच्या राजहंसातले एक गुलाब आणि दुसरा किरण, दोन्ही राजहंसाचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करून हा जिल्हा या उमेदच्या माध्यमातून ढवळल्याशिवाय राहणार नाही मी विनंती करतो. आदरणीय डॉक्टर किरण पाटील साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा बुलढाणा.
सर्वांना नमस्कार. राजमाता महोत्सव 2025 च्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लोकप्रिय नेते व केंद्रीय राज्यमंत्री माननीय श्री प्रतापराव जाधव साहेब, तसेच आपल्या सर्वांचे लाडके आमदार महोदय, विधानसभा बुलढाणा मतदारसंघाचे माननीय श्री संजय गायकवाड साहेब, जिल्हा परिषदेचे CEO Shri Gulabrao Kharat साहेब, येथे उपस्थित असलेले व्यासपीठावरील अन्य मान्यवर अधिकारी, विविध जिल्ह्यांमधून इथे या विशेषतः या विभागीय सरस महिला बचत गटाच्या कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेल्या सर्व बचत गटांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी, पत्रकार बंधू व अन्य मान्यवर, आजचा हा आपल्या जिल्ह्यासाठी अत्यंत हा महत्त्वाचा कार्यक्रम असून विभागीय सरस या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या विभागातील 5 जिल्ह्यांमधून जे काही आपले बचत गट आहेत त्यांना ही एक मिळालेली एक महत्त्वाची पर्वणी आहे मी असं समजतो. दिनांक 28 तारीख म्हणजे आजपासून ते 4 तारखेपर्यंत हा जो होऊ घातलेला कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे मोठ्या संख्येने बुलढाणावासीय तसेच जिल्हावासीय देखील विविध स्टॉल्सना इथे भेट देऊन त्याचा आनंद देखील लुटणार आहेत. त्यामुळे त्यांची जी काय अपेक्षा राहणार आहे त्या अपेक्षांची पूर्तता आपल्या सर्व महिला बचत गटांकडून होईल अशी मी अपेक्षा बाळगतो. तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने देखील इथे उपस्थित असलेले सर्व बचत गटांना आणि त्यांच्या त्या प्रतिनिधींना देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. याशिवाय फक्त मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एक दोन गोष्टी मला सांगायच्या आहेत. आता मगाशी आपले केंद्रीय राज्यमंत्री महोदय देखील ते सांगत होते की आपल्या बचत गटांना अधिकाधिक सक्षम करण्याकरिता जेवढं काय जास्तीत जास्त आपल्याला वेगवेगळ्या पायाभूत सुविधा त्यांना देता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्याच हेतून आपण त्याच हेतूने आपण विविध उपक्रम आपल्या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून देखील आपण ते वेळोवेळी घेण्यात आलेले आहेत, भविष्यामध्ये देखील घेण्यात येतील. विशेषतः मी आपल्या महिला बंधू, महिला भगिनींना मी हे सांगू इच्छितो की नेहमीप्रमाणे फक्त पापड, लोणची किंवा खाद्यपदार्थाच्या ह्याच्यामध्ये जर गुरफटून न जाता त्याच्या पलीकडे जाऊन वेगवेगळे अन्य जे काही वस्तूची जी काही निर्मिती आहे त्याच्यामध्ये उतरणं खूप आवश्यक आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फॅशन टेक्नॉलॉजीची जी काय वस्त्र असतील, साड्या असतील किंवा आपले विविध खेळणी असतील, ख्रिसमससाठी किंवा दिवाळीसाठी लागणारे वेगवेगळे साहित्य सामुग्री असेल, या अशा अनेक मोठ्या प्रमाणावरती त्याची निर्मिती करून जगभर जे बाजार उपलब्ध आहे तर त्या बाजाराचा लाभ आपण घेणं गरजेचं आहे. केवळ छोट्या छोट्या वस्तू जे आहेत ते तर आहेच आहे, ते तर तुम्ही करतच आलेला आहात. आता त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला त्या नवीन संधीचा देखील उपयोग करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि याच्याकरिता सक्षम बचत गटांनी एकत्रित येऊन ग्राम संघांनी आणि FPO जे आता मगाशी राजेश इंगळे साहेब जे सांगत होते ते FPO असतील, FPC असतील किंवा आपले क्लस्टर लेवलचे फेडरेशन असतील, यांनी आपली नोंदणी ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं आपला माल विक्री करणार नाही तोपर्यंत तुमची ओळख, तुमच्या बचत गटाची ओळख, तुमच्या ग्राम संघाची ओळख, तुमच्या फेडरेशनची ओळख ही जागतिक स्तरावरती जाणार नाही. आपल्या राज्यातील काही अनेक बचत गट आहेत, त्यांच्या वस्तू ह्या परदेशामध्ये निर्यात होतात वेगवेगळ्या ठिकाणी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. जसं मी आता मगाशी म्हटलं तसं अमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, स्नॅपडील असेल, अशा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती विक्रीला देखील उपलब्ध आहे. तर आपल्या ह्याच्यामध्ये विशेषतः आपला जिल्हा हा कृषीप्रधान असल्यामुळे जे काही आपल्याला शेतीवर आधारित असलेली जी काही उत्पादन आहेत ते जर का घेता आली, जसं की सोयाबीनचं तेल असेल, मक्यावरचे कॉर्न्स असतील, कॉर्नफ्लेक्स असेल, असे वेगवेगळे जर का त्याच्यावरती जर का भर आपण देऊ शकलो आणि ते जर का ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून त्याची जर का विक्री केली, एक चांगलं बाजारपेठ आपल्या महिला बचत गटांना काबीज करायला सोपं होऊ शकेल. तर या दृष्टिकोनातून विशेषतः सर्व बचत गटांनी प्रयत्न करावेत असं मी या निमित्तानं आवाहन करतो. आणि याच्याकरिता जे काही आपल्याला कर्ज वगैरे लागणार आहे त्याच्यासाठीचे वेगवेगळ्या योजना देखील, जसं मुख्यमंत्री आता CMEGPची आहे, Chief Minister Employment Guarantee Programme आहे, प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट गॅरंटी प्रोग्राम आहे किंवा मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजनेकरता देखील विविध अर्थसहाय्य अत्यंत अल्प प्रमाणावरती व्याज आकारून तुम्हाला ते कर्ज उपलब्ध होऊ शकतं. तर अशा ह्या वेगवेगळ्या जे काही किंवा आपली मुद्रा योजना आहे त्याच्यामधून देखील तुम्हाला अत्यंत सवलतीच्या दरामध्ये व्याज उपलब्ध होऊ शकतं. ह्या योजनांचा एका बाजूला फायदा घ्यायचा, दुसऱ्या बाजूला आपल्याकडे उत्पन्न आपल्याला उपलब्ध असलेलं जे काही रॉ मटेरियल आहे, कच्चा माल आहे, शेतीपूरक जो काही माल आहे तो घ्यायचा आणि त्याच्यावरती आपलं उत्पन्न निर्माण करायचं. तर ह्या संधीचा लाभ जास्तीत जास्त महिला बचत गटांनी घेणं आवश्यक आहे. आणि जर का तुम्ही खाद्यपदार्थाच्या ह्याच्यामध्ये असाल, फूड इंडस्ट्री अर्थातच खूप एक मोठी वाढणारी फूड इंडस्ट्री आहे. अनेक बचत गटांचे अनेक वेगवेगळे हॉटेल्स देखील आहेत, ते हॉटेल्स देखील चालवतात, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावरती काम करतात. आपल्याकडे पर्यटनासाठीचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या संधी आहेत. जसं आपल्याकडे सिंदखेड राजा असेल, लोणार असेल, वेगवेगळे आपले हे आहे, ज्ञानगंगा फॉरेस्ट आहे, लोणारचं आहे फॉरेस्ट, आंबेबर्वा फॉरेस्ट आहे. तर अनेक पर्यटक येतात, त्या पर्यटकांकरता देखील लागणाऱ्या जे काही वस्तू आहेत, लोकल वस्तू असतील, हँडीक्राफ्टच्या वस्तू असतील, खाद्यपदार्थ असतील, याचा देखील तुम्ही जास्तीत जास्त विक्री करून उत्पन्न कसं वाढवता येईल याच्यासाठी विशेष प्रयत्न होणे गरजेचं आहे. तर ह्या वेगवेगळ्या संधी आहेत, तर या सगळ्या संधीचा जर का आपण लाभ घेतला तर नक्कीच आपल्याला एक चांगला लाभ आपल्या बचत गटांना तर होईलच होईल. आणि प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक महिला बचत गटाशी जी जोडलेली आहे त्यांचं सक्षमीकरण देखील चांगल्या अर्थानं होऊ शकते. आणि मी या निमित्ताने दुसरं एक मी आवाहन करतो की आपल्याकडं ज्या दिव्यांग महिला असतील किंवा आपल्याकडे ज्या काही एकल महिला असतील, तर त्या एकल महिला, दिव्यांग महिला या सर्वांना आपल्या ह्या बचत गटाच्या माध्यमातून जोडणं गरजेचं आहे आणि त्यांना आपल्या पायावरती उभा राहून त्यांचा स्वतःचा उदरनिर्वाह कसा करता येईल, त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करता येईल याच्यासाठी देखील आपण सर्वांनी मिळून एकत्रित प्रयत्न करणं गरजेचं आहे. तरच आपला जिल्हा खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम होईल आणि सर्वांना एक चांगल्या सामाजिक आणि आर्थिक प्रगतीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला समावेश करता येऊ शकेल. तर पुन्हा एकदा आपल्या ह्या कार्यक्रमानिमित्त इथे मला आमंत्रित केलं याकरता मी जिल्हा परिषदेचे मी खूप आभार मानतो. त्याचबरोबरीने या कार्यक्रमाकरता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर मी आमंत्रित करते आपल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार विकास पुरुष श्री संजय भाऊ गायकवाड हे आपल्याला मार्गदर्शन करतील.